संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता घ्यावे,
राज्य आपुले,
राज्य आपुले.
देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितुके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते.
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही.
देव मस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
अवघा हलकल्लोळ करावा,
मुलूक बडवावा की बुडवावा,
लोक बनवावा की बुडवावा.
धर्म संस्थापनेसाठी
धर्म संस्थापनेसाठी
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे
शिवरायांची सलगी देणे कैसी असे.
कैसे असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिले तो योग.
राजसाधनांची लगबग
राजसाधनांची लगबग कैसी केली,
कैसी केली, याउनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष.
या उपरी आता विशेष
या उपरी आता विशेष काय लिहावे,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
शिवरायांचे आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
त्यानंतर दरम्यान या कार्यक्रमाला वाळवणगावचे सुपुत्र आणि या गाव यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांनी व्यासपीठाकडे डायरेक्ट यायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, फक्त सामान काढा. यानंतर कार्यक्रम पत्रिकेनुसार सत्कार मूर्तींचा सत्कार करणे. पहिला सत्कार या ठिकाणी जो होतोय तो द्विगुणित असा सत्कार आहे. या जाणता राजानं या गोष्टीची यापूर्वीच या गोष्टीची जाण घ्यायला पाहिजे होती, माहिती करून घ्यायला पाहिजे होती, पण उशिरा का होईना या जाणता राजाच्या वतीनं हा सन्मान त्या व्यक्तीला मिळणार आहे. ती व्यक्ती सामान्य नसून अनन्यसाधारण अशा कितीतरी शब्द त्यात मराठीत फेकले तरी ते शब्द कमी पडणार आहेत. आपण महिलांचे जे डिलिव्हरी करताना जे अत्यंत असे हाल अपेष्टा बघतो, होणारा खर्च बघतो, एखाद्या सरकारी इस्पितळात जरी आपण जरी गेलो तरी ते 10-12 ते हजारापर्यंत खर्च हा निश्चित होतो आणि एखाद्या खाजगी जर इस्पितळात गेलो तर 40-50.